प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. राहुरी शहरातील रुग्णवाहिका चालक रवींद्र दत्तात्रय तनपुरे यांचं आज 12 मेला पहाटे 3च्या दरम्यान हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. रवींद्र तनपुरे हे राहुरीमध्ये गेली 20 वर्षांपासून रुग्णवाहिका चालकाचं काम करत होते. त्यांच्या अचानक जाण्यामुळे त्यांच्या परिवारासह मित्रपरिवारावर शोककळा पसरली आहे. रवींद्र तनपुरे हे राजूभाऊ या नावानं राहुरी शहरामध्ये परिचित होते. ते नेहमी तत्परतेनं अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेतून रुग्णालयामध्ये पोहोचवण्यासाठी मदत करायचे. त्यांच्या अचानक जाण्यामुळे राहुरी तालुक्यातील रुग्णवाहिका चालक मालक संघटनेच्या वतीनं त्यांना मानवंदना दिली गेली.
राजूभाऊ तनपुरे हे आमचे ॲम्ब्युलन्सचे कमीत कमी 20-25 वर्षापूर्वीपासूनचे कार्यरत आहे ॲम्ब्युलन्स क्षेत्रामध्ये. त्यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे. तर आमच्या ड्रायव्हर संघटनेतर्फे त्यांच्या आत्म्यास शांती लागो ही ईश्वरचरणी प्रार्थना आम्ही करीत आहोत.
राजूभाऊ तनपुरे हे गेल्या 20-25 वर्षापासून ॲम्ब्युलन्स क्षेत्रामध्ये काम करत होते. त्यांनी गोरगरीब जनतेसाठी भरपूर काम केले आणि रात्री त्यांच्यावर काळाने घाला घातला की 3:30च्या दरम्यान अटॅक आला त्यांना. तर आम्ही ॲम्ब्युलन्स चालक मालक संघटनेच्या वतीने त्यांना मानवंदना म्हणून आम्ही एक ॲम्ब्युलन्सची पूर्णपणे आम्ही त्यांना एक श्रद्धांजली म्हणून वाहिली आहे त्यांना.
यावेळी रुग्णवाहिका चालक मालक संघटनेचे रवींद्र देवगिरे, किशोर चितळकर, पप्पू कांबळे, रवींद्र ढोकणे, सचिन ढसाळ, भागवत वराळे, नानासाहेब वराळे, सकाहरी वराळे, मनोज पाटील, सचिन गुंजाळ, बग्गान चाचा यांसह सर्व पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. शहरातील गणपती घाट या ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, 2 बंधू असा परिवार आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.